Indira Gandhi indoor स्टेडियमच्या चकचकीत प्रकाशात आणि जल्लोषाच्या गजरात भारतीय महिलांनी खो खोच्या पहिल्या विश्वचषकाचे विजेतेपद पटकावून इतिहास घडवला. नेपाळला अंतिम सामन्यात पराभूत करत भारतीय संघानं संपूर्ण देशाला अभिमानाचा क्षण मिळवून दिला. भारतीय महिला संघाने प्रेक्षकांनी खचाखच भरलेल्या स्टेडियमवर भारताचे नाव विश्वचषकावर सुवर्णाक्षरात कोरले. भारतीय खो खो संघाने एक अनोखा आणि गौरवास्पद इतिहास रचला आहे. भारताच्या महिला संघाने खो खोच्या पहिल्या विश्वचषकात संपूर्ण स्पर्धेत आपला दबदबा कायम ठेवत पहिले विश्व विजेतेपद पटकावले. महिलांच्या सामन्यात भारताने नेपाळवर 78-40 असा 38 गुणांनी विजय साकारला. रोमांचक अंतिम सामना, प्रेक्षक थक्क. अंतिम सामन्यामध्ये भारतीय संघाने आपल्या चपळ खेळाने प्रेक्षकांना थक्क केले. महिला संघानेही उत्कृष्ट संघभावना आणि अचूक रणनीतीच्या जोरावर नेपाळला हरवून सुवर्ण कामगिरी केली. भारतीय संघाचा विजय ही त्यांच्या अथक मेहनतीचे फलित होते. जलद चपळाई, अचूकता आणि जिद्दीने मैदानावर भारतीय खेळाडूंनी एकतर्फी वर्चस्व सिद्ध केले. प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाने आणि कर्णधारांच्या नेतृत्वाने संघाने प्रत्येक क्षणाला सामर्थ्यपूर्ण प्रतिसाद दिला. जागतिक पटलावर पारंपरिक भारतीय खेळाची ओळख. खो खो या पारंपरिक भारतीय खेळाने जागतिक पातळीवर आपले अस्तित्व दाखवले आहे. हा विजय केवळ संघाचा नव्हे, तर भारतीय क्रीडा संस्कृतीचा मोठा विजय आहे. देशभरातून खेळाडूंचे कौतुक होत असून हा क्षण पिढ्यानपिढ्या लक्षात ठेवला जाईल. संपूर्ण देशात जल्लोष. भारतात या विजयाचा उत्सव सुरू आहे. घराघरात टीव्ही स्क्रीन समोर तासनतास खो खोच्या सामन्यांचा आनंद घेतलेल्या चाहत्यांनी जल्लोष केलाय. खो खो विश्वचषक 2025 मध्ये भारतीय संघाचा विजय ही केवळ खेळातीलच नव्हे, तर भारतीय स्वाभिमानाची आणि परंपरेची जागतिक पातळीवरील विजयगाथा आहे.